आहे की भाजपने आतापर्यंत सरकारमध्ये येऊन काय पुण्यामध्ये विकास झालेला नाही अजून. त्याची एस टी वाढवून ठेवलेली आहे, बेरोजगारी जास्त वाढत चालली आहे, यु- ए, युवा विद्यार्थ्यांना नोकरी नाही.
का एअरपोर्ट विकून टाकली आहे, रेल्वे विकलेली आहे. भाजपने फक्त विकायचं विकायचं हा एकच धोरण ठेवलेलं आहे. त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही.
न्यूज मध्ये आपले स्वागत. मी sachin bhosle. आपण विश्रांतवाडी pune येथे आहोत. काही अम, कार्यकर्ते मंडळी किंवा अ, विद्यार्थी येथे बसलेले आहेत चहा घेण्यासाठी. त्यांच्यासोबत आपण लोकसभेबद्दल संवाद साधणार आहोत की कोण येणार, काय अ, क- काय त्याच्याबद्दल प्रतिक्रिया.
मला वाटतं यावेळेस काँग्रेस निवडून येईल, ravindra dhangekar. याचं कारण असं आहे की भाजपने आतापर्यंत सरकारमध्ये येऊन काय पुण्यामध्ये विकास झालेला नाही अजून. आपण बघितलं पुण्यामध्ये, जर आपण भारतातच बघितलं तर जी एस टी वाढवून ठेवलेली आहे, बेरोजगारी जास्त वाढत चालली आहे, यु- ए, युवा विद्यार्थ्यांना नोकरी नाही. त्यामुळं भाजपचं येणं हे मुश्किल आहे मला असं वाटतं. त्यामुळे या- यावेळेस काँग्रेस येऊ शकते.
काँग्रेसचे कोण उमेदवार आहेत तिथं?
ravindra dhangekar ह्यावेळेस पुण्यातून येईल असं मला वाटतंय.
आपल्यासोबत अ, ज्येष्ठ नागरिक सुद्धा बसलेले आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात आपण. लोकसभेबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
लोकसभेबद्दल बीजेपी. <laughs>
कोण कॅन्डिडेट आहे बीजेपीचा?
मुरलीधर मोहोळ.
बीजेपीचे काय काम आहेत? तुम्हाला असं वाटतं की बीजेपी येणार पुण्यामध्ये?
मोदी मोदींनी बरेच कामं केले.
मोदीचे मोदीचे काम आहे. पुण्यामध्ये बीजेपीने काय कामं केली?
बीजेपी बरेच कामं केले. एअरपोर्ट सुधारणा केली, मेट्रो केली, परत एस आर एस स्कीम केली, गरीब लोकांना घरं भेटले.
शंभर टक्के गरीब लोकांना घरं नाही भेटले.
भेटतील ना.
तसेच पेपरमध्ये ऍड आली होती की एका महिलेला घर भेटलं आणि एका पत्रकाराने त्या महिलेला शोधलं आणि त्या महिलेला ऍक्च्युली मध्ये घर नव्हतं भेटलं. ह्याच्याबद्दल काय तुम्ही प्रतिक्रिया देणार?
त्याच्याबद्दल मला काय माहिती नाहीये.
धन्यवाद. तर आपल्यासोबत अ, युवा कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण संवाद साधूयात.
आता आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक त्यांनी एअरपोर्टचा विषय काढला, पण मी सांगू इच्छितो का एअरपोर्ट विकून टाकली आहे, रेल्वे विकलेली आहे. भाजपने फक्त विकायचं विकायचं हा एकच धोरण ठेवलेलं आहे. त्यांना जनतेशी काही घेणं देणं नाहीये. पूर्ण जे लोकसंख्या आहे आपण बघतोय, तर त्यांना किती रोजगार हवा आहे, काय प्लॅनिंग नाही, प्लॅनिंग शून्य. बीजेपी काम करते.
इन शॉर्ट असं की सरकारी नोकऱ्या घालून कंपन्या विकणे म्हणजे अ, प्रगती, असं तुमचं तुमचं मत आहे का? की कंपन्या विकणे हे तुमचं मत आहे का? की क- दादा म्हणतात ते की एअरपोर्ट विकलेलं गेलंय आणि तुम्ही म्हणता प्रगती झाली.
अम्युनिशन फॅक्टरी अम्युनिशन फॅक्टरी आपल्या शेजारचं विक विकलं गेलंय. अदानी आणि अंबानी फक्त ह्याच ह्यांचंच ते बघतात, सामान्य जनतेचं काही घेणं देणं नाहीये बीजेपीला.
तुमची काय प्रतिक्रिया याच्याबद्दल?
नाही विकले मला काय माहिती नाहीये.
रेल्वे, अदानी रेल्वे आपण ह्याच्या पुढे बघणार आहोत का? अदानी रेल्वे, भारतीय रेल्वे नाही, अदानी रेल्वे.
मध्यंतरीच रेल्वेची आपण फुटेज पाहिली होती न्यूज मध्ये की अनेक नागरिक एका रेल्वेच्या डब्यामध्ये गर्दी करून कोंबून कोंबून बकऱ्या भरल्यासारखे होते. तर तुम्ही याच्यावरती ह्याला प्रगती म्हणणार का?
आता रेल्वे खूप सुधारली आहे. वंदे भारत, बऱ्याच प्रकारचे रेल्वे आलेले आहेत. आता लोक व्ही I P यांनी जातात रेल्वेमध्ये.
वंदे भारत जी रेल्वे आलेली आहे ती- तिला तिची तिकीट बरीच वाढलेली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणणार?
ते सुविधा तशी आहेत ना.
धन्यवाद. आपल्यासोबत आणखी एक अ, युवा आहेत, त्यांच्यासोबत आपण बोलूयात. काय बोलणार आपण लोकसभेवर?
काय म्हणू? बस अं, काँग्रेसच आलं पाहिजे. जे येईल ते काँग्रेसच. भाजपाने पूर्ण लुटलेलं आहे पूर्ण आपल्याला. आमच्यासारखे शिकून काय भेटलं तर नाहीच आहे. त्यात फीस भर, हे भर, ते भर, हे करून करूनच वैतागलेलं गेलेलो आहे. काम करून करून किती दिवस घर काम. काहीतरी सरकारने पण थोडासा सपोर्ट दिला पाहिजे, एवढं आम्ही निवडून देतोय. महागाई जास्त वाढलेली आहे, सिलेंडरचे दर आहेत, सिलेंडरचे दर कुठे गेले, पेट्रोल कसं झालंय. तर मला तर वाटतं यावेळेस काँग्रेसच आले पाहिजे.
आपल्यासोबत एक अ, युवा बसलेले आहेत. आपण काय समस्या सांगणार की बाबा पुण्यामध्ये कुठलं अ, सरकार यावं, देशामध्ये कुठलं सरकार यावं?
मला वाटतं काँग्रेसच यावं, पण जेव्हा बीजेपी यायच्या अगोदर बोलले आम्ही विकास करू, हे करणार, का पैसा आणणार, ते काय केलंच नाही. आणि पुण्यामध्ये तर त्यांनी काहीच नाही केला विकास. विकास पूर्ण शून्य केलेला आहे. इथं बेरोजगारी वाढलेली, परत सिलेंडरचे भाव वाढलेले, इलेक्ट्रिसिटी बिल बिलचे भाव वाढलेले, परत भरपूर असे काय काय भाव वाढलेले आहे.
तर हे होते पुण्यामधील विश्रांतवाडी येथील युवा अ, विद्यार्थी. धन्यवाद.